अशोका मेडिकवर हॉस्पिटलचा इंडियन मेडिकल असोसिएशननं पुकारलेल्या देशव्यापी संपामध्ये सहभाग नोंदविला. कोलकाता येथे आरजी मेडिकल कॉलेजमधील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचारानंतर झालेल्या हत्येच्या निषेधार्थ सर्व डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचारी यांनी सहभाग नोंदविला. या घटनेच्या निषेधार्थ हॉस्पिटलमधील सर्व नियमित ओपीडी आणि निवडक शस्त्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केल्या होत्या. देशभरात व्यापक आंदोलन सुरू असलं तरी सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करून आपत्कालीन सेवा आणि तातडीच्या शस्त्रक्रिया सुरळीत सुरू ठेवल्या आहेत. या निर्णयामुळे रुग्णालयाच्या रुग्णांच्या काळजीबद्दल असलेल्या वचनबद्धतेला अधोरेखित केलंय. अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख यांनी या आंदोलनाचं महत्त्व सांगितलं. आरोग्य व्यावसायिक हे आपल्या समाजाचे आधारस्तंभ आहेत, जे आपलं आरोग्य आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी अविरतपणे कार्य करतात. त्यांचा आवाज ऐकला जावा आणि त्यांचे अधिकार संरक्षित केले जावेत. अशोका मेडिकवर हॉस्पिटल राष्ट्रभरातील आपल्या सहकाऱ्यांसोबत एकत्र उभे आहे आणि फ्रंटलाईन कामगारांना मूल्य देणारी आणि त्यांचे समर्थन करणारी आरोग्य व्यवस्था सुदृढ करण्यासाठी वचनबद्ध आहे. आपली वचनबद्धता अधोरेखित करण्यासाठी अशोका मेडिकवर हॉस्पिटलनं देशव्यापी आंदोलनात डॉक्टर, वरिष्ठ व्यवस्थापक आणि कर्मचारी सहभागी झाले.
हम सब लोग यहाँ कलकत्ता में जो जघन्य रेप और हत्या कांड हुआ है, उसके निषेधार्थ जमा हुए हैं, एकत्रित हुए हैं. आज आईएमए का पूरे देश भर में एक दिन की हड़ताल है और हम सब लोग मांग करते हैं कि पीड़िता को जल्दी से जल्दी न्याय मिले और इस देश के डॉक्टरों को अपने वर्क प्लेस में सेफ्टी मिले, सेफ्टी का अधिकार मिले, ताकि हम बिना किसी के भय के अपना कार्य कर सकें.